नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव, Kokani RAJA यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. हे बघा, आता मी इकडे बैल घेऊन चाललेलो आहे सड्यावर चरवूसाठी बैल. आणि तिकडे मी पूर्ण तुमका भाग दाखवणार आहे कसो बैल चरवतोय. आणि हे बघा, बाईसाहेबांची ऑर्डर होता की येताना पालेभाजी घेऊन यावं म्हणून. रात्रीचा भाग हो पालेभाजी, ही आता मी तुमका दाखवणारच आहे कशी पालेभाजी काढते. आणि ती मी पूर्ण तुमका मी माझं फट दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, आता ही आमची गोरवा, ती आता मी घेऊन चालले तिकडे चरवूक आहे. तुमका सड्यावर दाखवणार कशी चरवते ती. आता पांदीन वरवर चालली आहेत आणि दोन बैल आता जोताक गेलेले आहेत, जोत बांधलेला दोन बैलांचा. आणि ही इतर गोरवा ही आता चरवून आणणार. आणि तुमका मी दाखवतोय पुढे तिकडे हिरवळ बाग पूर्ण. हे बघा, हे आमचे तीन कुत्रे पण सोबतच. हो, एक लाल कुत्रो, ते दोन पुढे कुत्रे आहेत, काळे आणि पांढरे. अजून एक इलोच नाही हा, तो म्हातारो झालो हो आता, त्याका जास्त झेपत नाही. हा! जा! हे बघा, ही माती जी असता तांबळ बिंबळ तिका ना असे घासूक बघतात. आता तुमका दाखवते तिकडे मी सड्यावर गेल्यावर. ही आमची पांदना. आता आमच्या बाईसाहेबांची ऑर्डर, त्यामुळं आता माका पालेभाजी घेऊन येऊची लागत संध्याकाळी. काय काय लोक माठ असं लाल माठ पेरतात, हिरवो माठ म्हणून असता, तेका आम्ही इकडे पालेभाजी म्हणतो. ते आता पालेभाजी मी तुमका दाखवणारच आहे. हा, हे बघा कसे हिसकानं करतात ते बघा. हा. अशी सड्यावर आता ही दुटी लागलेली आहे. आता ही 2-3 महिने ही दुटी आहे आता फक्त. अजून शेती का मळ्यातले टाईम हा, तोसर ही राखा ना. आता मी असं वरवर सड्यावर चाललेलो आहे. हे बघा, मी आता इकडे सड्यावर इलेलो आहे. आणि हे बघा, पाऊस येऊन आताच गेलेलो आहे. आणि ही आमची बारीकशी व्हाळी आहे. ते व्हाळी आता पाणी बघा कसं वाहतं आता. आताच पाऊस येऊन गेलेलो आहे इकडे. आणि इकडे बैल आता पुढे पुढे चाललेत येतात चरोसाठी. हो बघा, ह्यो कुत्र्याक पण ताण लागलेली, आता पाणी पिता. पी तू पी, भरपूर आहे पाणी. आणि बघा, बैल पुढे पुढे चाललेत आता. आता तिकडे चरोक नेणार आणि नंतर मग पालेभाजी काढणार. तो भाग मी तुमका दाखवणारच आहे. हे बघा, आणि इतरही फट आज दाखवणार आहे त्याच्यातनं. हे बघा, बैल आता पुढे पुढे चालले तिकडे कातळानं. हे आमचा मालोबाचा काताळा इकडे, आणि तिकडे तो झेंडो जो दिसता तिकडे आम्ही होळी बिळी घालतो.
आणि आता पुढे इकडे मी आता गावठण भागारी जाणार आहे तिकडे बैल चरवूसाठी. आता बैल बिल जास्त नाही होय, आमचे एक दोघांचेच बैल आहेत. आणि ते तिकडे आंबेरकडीतले म्हशी आहेत ते बघा तिकडे वरती कांता आंबेरकराचे म्हशी आहेत फक्त. आता गोरवा पण कमी झाले आणि चारो पण आता जास्त झालेलो आहे. आता बैल आहे बघा, चरोकला सुरुवातच केला नाही. सड्यार इलास की सुरुवात करतात चरोका. आता दिवसभर ह्यो टाइमपास आहे, त्यांच्या पाटणा फिरत राहायचा फक्त. बघा बैल आता पुढे पुढे चालले तिकडे. चारो पण आता भरपूर झालेला बघा, गडग्यात ना किती चारो तो. आता थोड्या दिवसांनी बघा ह्यो चारो केवढो होईत तो. हे बघा, हे गडगे असं पूर्ण आता काय शेती बिती करीत नाही इकडे. आता हे सगळे चार हा सगळे. आता ह्या बैलांका होता चरवू का, कुत्री तिकडे उदाळतं धावतत. हे आता काय गवसात आपला दिवसभर खायत राहणार. बघा, चारो बघा किती आहे तो गडग्यातला. आता चांगलो बैलांच्या तोंडात गवसता, त्या बैलांच्या पोटबीट चांगला भरता. हे बघा, हे काटलीनीचं येल आहे बघा इकडे. काटला काही दिसत नाही, फुला इलेली होत. काटला ठेवीत नाही हो, नेतात आता शोधून सगळं जो तो माणूस. हे बघा, चला हा, चला आता चला पुढच्या मोठ्या भागावर चला, चलो तिकडे चरो का. हा. आता जाशील तिकडे हिरवळगार पूर्ण कोकण आमचो. बघा काय चारवा तो बघा. ही सगळी भात शेतीची जागा होती, सगळ्यांनी आता पट टाकला नाही ही जागा. आणि असं आता हिरवळ इलेलो आहे बघा मस्तपैकी. आता जाशील तिकडे ह्या पद्धतीत हिरवळ असणार. गोरवात आमची पुढे पुढे चालली तिकडे. आता गावठाणात जाणार ती रोजच्या जागे रे. चाल. म्हणजे राखणे आहेत आमच्या गोरवांचे कुत्रे पण. हा. हा. बघा या हिरवळमध्ये कशी गोरवा चरतात ते बघा. आता जरा पाऊस पण धरलेला आहे, मग जरा धुरकट वाटतं एकदम. बघा अशी गोरवा इकडे चरतात मस्तपैकी. चारो आता भरपूर झालेलो हा त्यांका. हे बघा.
बघा काय हिरवळ तो. थोड्या दिवसाने 4 ते 5 फूट उंचीचा गवत होणार. असं गावठण परिसर आहे इकडे. काय काय लोकांनी अशी कंपाऊंड केला नाही, जांबीची, कलबांची, दगडांनी कंपाऊंड केलेली आहे तिकडे. काय नाचणो म्हणता तो हो नाचणो. अजून त्याका टाईम आला हो का. हे बघा, आता खतबीत मारून झालेला, रोप तयार होता एकदम हा. आणि हे इकडे नितीन नवलू यांनी लावणी लावलेली आहे इकडे. आता त्यांचे भाऊ संतोष नवलू मुंबईवरनं येतील, मग हे भेंडे दोडक्यासाठी बघतील इकडे. भेंडे भेंडे पण लावले, दाखवते तुमका भेंडे. हो बघा, ह्यो नाचणो. याची भाकरी लय भारी असता, डायबिटीसवाल्यांका लय भारी येता ही भाकरी. डायबिटीसवाल्यांका चालता ही दाण्याची भाकरी. हो नाचणो. आणि इकडे हे रोप लावलेला इकडे भांग्याचा. तुमका लावण्याचा व्हिडिओ दाखवलेलो होतो. हे बघा, इकडे तयार होता आता. हे बघा, ह्या पद्धतीत लावणी लावलेली आहे. हे बघा, हे भेंडे आहेत इकडे. अजून टाईम आहे भेंड्यांका, 15-20 दिवस जातील, अजून फुलोक नाही लागली आहेत. आता असा खतबीत घातलेला. हे बघा, अशी प्रत्येक शेतकरी लागवड करता हो, काहीतरी भाजीपालो हवं ना. दुकानचा कड्डान परवडत नाही, त्याच्यामुळे हे भेंडे लावलेले होत. हे बघा, असे भेंडे भरपूर लावलेले होते बघा. प्रत्येक शेतकऱ्यानं जर असे भेंडे लावला तर भाजीची काय गरज नाही, दुकानावरनं काय कडधान्य आणूक नको. पण काय करणार, ह्या लावून सुद्धा उपयोग नाही हो, चोरी करतात. ऐकला? ही बघा, इकडे दोडकी पण लावलेली आहे ती बघा. हे बघा, हे स्वतः मालक आहेत नितीन नवलू. ही दोडक्याची जात खयची लावलं, लांबडी आहे की बारकी आहे?
लांबडी आहे.
लांबडी आहेत ना?
हो.
आता धरतील, आता येल काय चढतच गेले ते ह्याच्यावर, फडावर.
येल चढले, बघूया आता किती धरती चढत.
धरतील, धरतील, आता फुलाक येतील ती.
हो, हो.
आता एकदा खत घाल आणि किटाण घाल मस्तपैकी.
खत घालूचा.
हां, हे बघा, तुमका आता दोडक्याचं येल दाखवतो इकडे. हे बघा, हे आता थोड्या काही दिवसात ते अशी आता फुला घेतील, हे अशी वय करूची लागता. लय मेहनत असता हो, ही साठ्या आडीत ना अशी शिर्डी बिर्डी हाणूची लागतात, वय करूची लागता, तेव्हा तो भाजीपालो. पण ह्या चोरांपुढे इला धरलेलो हा, कुणी असा लावूक नको. की हे बघा, हे आता ही तयार झाली की कोण ना कोण टपलेलेच असतात, कधी दोडक्या पडतात बघणार आणि दोडक्या घेऊन जाणार पहिला भाजी एका. हे अशी इकडे नाचणो लावचं हे भाग तिकडे. आता नांगरणी झालेलीच हा. आणि हे बघा, रोप इकडे तयार होतात, काही दिवसात हे लावणार, 15 ते 20 दिवसात. आणि मग तुमका दाखवणार नाचणो टवताना. हो, असो तिकडे परिसर हा पूर्ण गावठण परिसर म्हणून. बघा, पूर्ण हिरवळ इलेलो आहे इकडे.
आता तुमका आता भाजीचा व्हिडिओ दाखवणारच आहे, भाजी कशी काढतंय ती. हे बघा, असो परिसर हा पूर्ण गावठण परिसर. आता लोकांनी भरपूर शेती सोडला नाही रे, त्याच्यामुळे जरा कंटाळा येता सड्याक येऊ का नाही?
भरपूर शेती होती तेव्हा बरा होता.
बरा होता रे, जरा मज्जा यायची. कोणाचे फड असत, कोणाची तवशी चिबूड म्हण, असं काय ना काय करायची. आता काय नेमको लावला आणि शेतकऱ्यांनी की त्याचीच आधी चोरून नेतात.
त्याच्यात नाही, जंगली प्राणी पण.
जंगली प्राणी पण डुकराले
कमी शेत असल्यामुळे थंयच येऊन खाणार.
थंयच येऊन खाणार.
आणि भरपूर जरांचा असला की ना, की मग ते जिकडे तिकडे जातं.
जिकडे तिकडे जातं. आता नेमकीच शेती राहिली आणि शेतकरी पण आता नेमकेच राहिले. जाता कसा मुंबईत सुटला ना, बाबू गेलो नोकऱ्या का मुंबई का, की आई सुटली जेवण बनवू का, असा सगळा चाललेला.
हो. मुंबई.
त्याच्यामुळे शेती सगळी वसाड पडलेली आहे. आता आमका काय, आमका ना इलाजच, आमका शेती करणं भागच हा.
हो, करूचीच
आणि आमका जी आवड हा, वडलोपाची जी चालत इली परंपरा आम्ही चालवणारच आहोत.
चालवणार, चालवणार.
आमच्यान होय तोपर्यंत आम्ही चालवणारच आहोत. आमका जा होय तेवढं आम्ही शेती करणार, भाजीपालो करणार. हो तुमका मी दाखवणारच आहे व्हिडिओत. आम्ही जा काय काय कोकणात करता हो पूर्ण भाग मी तुमका या व्हिडिओत दाखवणारच आहे. बघू शकता. धन्यवाद. हे बघा, हे आता रानभाजी म्हणून इकडे काटला बिटला शोधतो तो इकडे. हे बघा, ही काटली ना इकडे.
ह्या बघ काटली.
बघूया. हे बघा, हे असा हे का काटूल.
याची भाजी एक नंबर होता.
होय ना?
होय, होय.
आता जमाव तू. आता हे ना, हे पिशवीत लावलेले नाही. हे बघा फुला.
आयुर्वेदात तिका लय महत्व हा.
होय, ही फुला पण इली आहेत, ही बघा अशी. आणखी असतील बघ, जरा वर कर. ही बारीक बारीक होत तिकडे.
बारीक, अगदी बारीक.
अगदी बारीक होत. ते काही दिवसात होत ती. असतील त्याच्यावर काटला. हो बघा, हो असो स्वतः काटला पण. अशी रानमेवा म्हणून काहीतरी भेटता हो जंगलात ना. शोधलास सगळा रान आता. भाजी आता तोटो नाही. काटला म्हणा, पाल्याची भाजी, लाल माठ, मुळा भाजी, अशी काय ना काय भाजी पेरतात लोक. हो बघा, काटला कसो हा तो. दाखव गं. हा, हे बघा काटून. याची भाजी चांगली होता.
दोन मिळाले.
आणि पौष्टिक असता ही भाजी. हे बघा, दोन त्याका ह्या काटलीनीर भेटली आहेत. असं प्रत्येक जण काय ना काय असं याप करीत असतं काटलांसाठी, भाजीसाठी. हे बघा, आता बारकी आहेत अजून ती. बारकी आहेत, बारकी आहेत. आता वरती जा तिकडे, संजीवबाण्याच्या गडग्यात जा, थंय बघ काटलाच भरपूर. हे बघा, दयानंद गुरव, गुरवाडी. हे तो गडगो आणि गडग्यात हे बघा कलंबा. हे बघा, कलंबाची लागवड केलेली आहे इकडे. मस्त एक कलंबा झालेली आहेत. हे बघा, हे एक मस्त कलम असा बनलेला, कारण ती मेहनत पण तशी करतात. गडी माणूस करून ते खत पाणी असं व्यवस्थित देतात त्या कलमांका. आणि आळीच बघा, मस्तपैकी बांधलेलीच आळी बिळी. आता काही दिवसात इकडे बेनावड होणार बागेचा. प्रत्येक माणूस अशी कलंबा लावता. हे मुंबईत असतात आमचे दयानंद गुरव म्हणून, आणि तिने ही बाग केलेली आहे. हे बघा, हो त्यांचा असो परिसर आहे इकडचो. कलंबा मस्त झालेली आहेत, चारो पण भरपूर झालेलो आहे गडग्याचा.
बाजूक असो परिसर हा, बाजूक असे काजू लागवड पण हा. हे बघा, ह्यो दयानंद गुरव याचो दुसरो गडगो. आता मी तुमका दाखवतो इकडे. हो बघा, ह्यो असो गडगो आहे इकडे. आणि ही कलमाची लागवड केलेली आहे इकडे. आणि आता चारो पण भरपूर इलेलो हा. बाकी आता हे बघा, ही कलंबा आहेत. कलमांची आळी बिळी मस्त की बांधलेली आहेत. हे बघा, तुमका मी आता पालेभाजी दाखवतो इकडे. हे बघा, पालेभाजी आहेत, भेंडेत पेरलेले. हे भेंड्याचा ढाका. हे बघा, ही अशी भाजी पण त्याच्यात पेरलेली आहे. हे बघा. आणि अशी वैक पण केलेली आहे. ही शिरड्यांची वय असतात, चिवाकाठीची बांबू, त्याची वय आहे. हे बघा, आता कोकणात काय भाजीपालो हो बघा, ह्यो आता भाजीपालो आता रोजच्या रोज चाललेलो. ही पाल्याची भाजी, लाल माठ, अशी काय ना काय पेरलेला प्रत्येक भागात. आता ही निस्ती पाल्याची भाजी आणि भेंडी होत. थोड्या टायमात तुमका भेंड्या दाखवणार थोड्या दिवसात. हे बघा, पालेभाजी. आता शेतकऱ्याची ही भाजी आता चालू झालेली आहे पावसात. पालेभाजी म्हणा, लाल माठ, भेंडी, दोडका आता काही दिवसात चालू होतील. अजून दोडक्याक टाईम हा, पडवळी, दोडकी. हे बघा, असो हो फळ हा गोल. आणि ही भाजी. बघा, आता मी इकडे पालेभाजी काढतोय, पालेभाजी दाखवतोय. मोठी झालेली आहे, तेवढी काढणार. आणि आता भाजीसाठी नेणार. एवढी भाजी झाली होती बघा. भाजी आता ही काढणार आणि धुवून मग हे देठ त्याचे कट करणार. अशी मोठी मोठी डांबाची झालेली आहे, ती आधी उकळून घेतोय. बघा, अशी उकळूची लागते. ही बघा, किती भाजी काढली ती बघा. हे बघा, एवढी पालेभाजी आता घरी नेणार. हे बघा, संध्याकाळचा भागता हो, काय करणार, बटाटी महाग झाली हा, वाटाणे महाग झालेली आहेत, चिकन तर काय खाऊकच नको आता, ही पालेभाजी परवडली. आता ही पालेभाजी घरी घेऊन जाणार, मस्तपैकी ती आता भाजी करणार त्याची. हे बघा, कशी भाजी आहे बघा.
हे बघा, आता ही भाजी काढलेली आहे फडात ना, आणि हे आता अशी जी मुंदा असतो ती कापून घ्यायची. हे बघा, ही मुंदा अशी मातीची घ्यायची इकडे बाजूला. ही बघा, ही अशी स्पेशल भाजी घ्यायची बघा. आता हे आम्ही कापतो इकडे बसून आहे. हे बघा, अशी जुडिया करायची व्यवस्थित. आपणाक नको ती घ्यायची नाही, एकदम कोवळी कोवळी घ्यायची. बघा, हे असं काम आहे शेतकऱ्याचं. आणि संध्याकाळी मस्तपैकी एकदम भाजी बनवायची अशी कांदा टाकून. हे बघा, ही आता एवढी भाजी बघा तयार केली. आता ही धुवणार, आता धुवून घेणार. अजून भरपूर भाजी आहे, तुमका जर हवी असा तर येवा आपल्या कोकणात. ही फ्रीमध्ये भाजी देतो, विकत नाही. हे बघा, ही अशी जुडी तयार केली करतो आम्ही. आता ही लोकांका देणार, आम्हीच नाही खाणार आहोत, सगळ्यांका वाटणार थोडी थोडी. हे बघा, हे देठ असे बाजू काढायचे माती, स्वच्छ अगदी धुवून घ्यायची आणि भाजी बनवायची. काय करणार हो, सगळं महागाई झालेली आहे ना, त्याच्याने आता भाजी दिलेला ह्या. आता पाऊसभर ही पालेभाजी खायची. आणि आता फ्रीमध्ये देतो आम्ही, तसं काही विकत विकत देत नाही पैशावर. हे बघा, तुमका हवी असली तर गावी यावा, कारण नेऊन देऊ का आता आमच्याकडे टाइम नाही. आता शेतीची कामं चालू झालेली आहेत. आता हे बघा, हे मुंडे ते कापलेले तिकडे ठेवणार. हे पण लावता येतात. हे जर लावले तर परत एका आकरे फुटतात. हे मातीत लावायची अशी. हे बघा, त्यात आम्ही लावीत नाही हो, आमच्याकडे भरपूर भाजी आहे. हे आता टाकून देणार आहे बघा. आमच्याकडे भरपूर अजून भाजी आहे, अजून 15 दिवस भाजी पुरात, एवढं फडात पेरलेली आहे आमच्याकडे भाजी. आणि ही भाजी आता नेणार, लोकांना थोडी थोडी देणार, एवढी एवढी खाऊन जात ती तरी खुश होऊन जात. हे बघा, दुपारचे आता 3 वाजलेले आहेत. आता गोरवा चरवून मोकळी झालेली आहेत. त्यांचा पाट भरला आता आणि आता घरी सुटली बघा. चरली की थांबत नाही बघा. आता घरची वाट धरला नाही. आता असं आम्ही जाणार. आता माका 1 तास लागणार घरी पोचोपर्यंत. हे बघा, 1 तासाचा रनिंग आमच्या सड्यावर येऊ का. आता चरलेले आहेत, त्याच्यामुळे सावकाश सावकाश चालणार ते. हे बघा, हे गोरवा आता चालली पुढे पुढे. आणि मंडळी हो, जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.